नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, J J Math Tricks या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आज दहावी बोर्डाचा गणित भाग एक हा पेपर कशा पद्धतीने सोडवावा म्हणजे आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळतील यावरती चर्चा करणार आहोत. आपण दहावीचा पेपर लिहित असताना सगळ्यात अगोदर आपली माहिती व्यवस्थित पद्धतीने भरणं गरजेचे आहे. ती म्हणजे इथं आपण केंद्र क्रमांक तसेच आपला सीट नंबर अंकात व अक्षरात लिहिल्यानंतर आपली सही व्यवस्थित पद्धतीने करायची. त्याच्यानंतर आपण आपल्या विषयाचं नाव म्हणजेच गणित भाग एक व पेपर क्रमांक एक आहे म्हणून एक, त्याचबरोबर दिनांक आणि उत्तर लेखनाची भाषा मराठी अशा पद्धतीने लिहायची. मराठी भाषा लिहिल्यानंतर पेपरला कशा पद्धतीने लिहायचं म्हणजे आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळतील. पहिलं तर पेपर व्यवस्थित पद्धतीने आखणं गरजेचं आहे. त्याच्यात ज्या पद्धतीने इथं आपल्याला प्रश्न पहिला पाहायला मिळतोय, इथं प्रश्न पहिला आणि इथं प्रश्न पहिला लिहिणं, मध्ये समासाच्या मधोमध बरोबर प्रश्न पहिला लिहिणं आणि इथून पुढे समोर एक समास मारणं गरजेचं आहे, समास काढणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे पुढचा जो काही टायटल आहे इथं आपल्याला जे काही भाग ए बी सी असतात ते टाकायचे व याच्यामध्ये प्रश्न क्रमांक टाकायचे आणि प्रश्नांची उत्तरं सविस्तर, सुटेबल आणि व्यवस्थित पद्धतीने लिहायचं आहे. जेव्हा प्रश्न पहिला कंप्लीट झाला त्याच्यानंतर आपण बी भागाला स्टार्ट करतो. बी अशा पद्धतीने ज्या पद्धतीने वरती आपण प्रश्न पहिला लिहिला होता त्याच पद्धतीने इथं बी ही लिहायचं आहे व इथे बी लिहिल्यानंतर पुढे अशा पद्धतीने बी भाग लिहायचा आणि मध्ये प्रश्नाला सुरुवात करायची आहे. प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित पद्धतीने सुटसुटीत आणि आपल्या भाषेमध्ये चांगल्या पद्धतीने लिहायचं आहे. जेव्हा आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं त्यानंतर त्या फायनल उत्तराला अशा पद्धतीची चौकोट चौकट करणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मार्क मिळतात. त्याच्यानंतर दुसऱ्या पानावर आपण प्रश्न पहिलाचा बी भाग लिहितो, परंतु आपण इथं प्रश्न पहिल्याचा क्रमांकही व्यवस्थित पद्धतीने टाकणं गरजेचं आहे, बरोबर. प्रश्न क्रमांक जर व्यवस्थित टाकलेले असतील तर आपल्याला प्रश्नाची उत्तरांना मार्क व्यवस्थित पद्धतीने स्टेपला मार्क असतात, म्हणून स्टेप बाय स्टेप प्रश्नाची उत्तरं सोडवणं गरजेचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहिल्यानंतर शेवटच्या उत्तराला बॉक्स करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण प्रश्नाची उत्तरं लिहू शकतो. त्याच पद्धतीने प्रश्न पहिला संपल्यानंतर प्रश्न दुसराही आपल्याला त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. जे महत्त्वाचे प्रश्न असतील किंवा महत्त्वाचे टॉपिक असतील त्यांना व्यवस्थित पद्धतीने चौकोनी बॉक्सने त्यांना हायलाइट करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने पेपर चेकर मार्क देईल आणि आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी पेपर व्यवस्थित सुटेबल आणि चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला निश्चितपणेच आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात आणि गणित या विषयात आउट ऑफ मार्क्स मिळतातच जर आपण व्यवस्थित सुटसुटीत आणि चांगल्या पद्धतीने पेपर लिहिलेला असेल तर. धन्यवाद.